नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. बाहेर हवेमध्ये चांगलाच गारवा आहे. प्रसन्न मनाने बाहेर येऊन आधी निसर्गाचं दर्शन घेतलं, सूर्यनारायणाला नमस्कार केला. आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. सकाळची जी कामं होती ती पटापट आवरली. सगळी जी भांडी होती ती भांडी जागच्या जागी लावली. डिशवॉशरमध्ये खरंच भांडी स्वच्छ निघतात आणि बाकी जी भांडी होती ती टेबलवर वाळायला ठेवली, कारण टेबलवर या भागात ऊन येतं. तुम्हाला किचनमधला सगळा हा पसारा दिसतो आहे. सगळं घर झाडून पुसून घेतलं. नंतर योगाचा क्लास होता, तो क्लास केला आणि तयार होऊन पूजेची सगळी तयारी केली. आधी देवीला नैवेद्यासाठी म्हणून ड्रायफ्रूट्स घालून थोडंसं साखर आणि केसर घालून हे दूध तयार केलं. ते चांगलं उकळू दिलं. आईसुद्धा छान सकाळचं सगळं आवरून तयार झाली. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी मातेचे व्रत आवर्जून आपल्याकडे केले जाते. सूर्योदयाला स्नान करून नीटनेटके तयार होऊन दारात आधी रांगोळी काढून मग पूजेची सुरुवात केली जाते. या व्रतामुळे घरात लक्ष्मी माता वास करते, सुख समृद्धी आपल्या घरात येते अशी आपल्याकडे मान्यता आहे. आधी एका चौरंगावर तांदळाची रास मांडून त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवून देवीची मूर्ती आणि फोटो ठेवला. त्यासमोर विडा, खारीक, बदाम, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे हे सगळं ठेवून गणपतीचा सुपारी मांडून आधी गणपती बाप्पाची मनोभावे पूजा केली. स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची षोडशोपचारे पूजा करून नंतर तिला नैवेद्य दाखवला. आणि महालक्ष्मीची जी कथा आहे ती कथा या पुस्तकामध्ये आहे, त्या पुस्तकातली कथा वाचली. नंतर श्रीसूक्त म्हटलं, महालक्ष्मी अष्टक म्हटलं आणि या दिवशी उपवास केला जातो, तो संध्याकाळी सोडला तरी चालतो. नंतर संध्याकाळी सुवासिनीला बोलावून हळदी कुंकू पण द्यावे. अशा प्रकारे श्रद्धेने महालक्ष्मीचे हे जे व्रत आहे ते आपल्याकडे केले जाते. आणि मी पण इथे मनोभावे हे व्रत केले. आईने आणि मी लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून नंतर आम्ही आरत्या म्हटल्या आणि प्रसन्न मनाने सगळी ही पूजा केली. खूप छान वाटलं. नंतर स्वयंपाक करायचा होता म्हणून स्वयंपाकाला लागले आणि उपवास होता म्हणून उपवासाचं थालपीठ लावलं, रताळ्याचे गूळ घालून काप केले आणि सगळ्यांना जेवायला वाढलं. नंतर फराळाचं केलं. अशा प्रकारे आजचा हा प्रसन्न मनाने दिवस घालवलेला आहे. धन्यवाद.